आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत याचा प्रमुख उद्देश जर काय असेल तर आपलं ओबीसी आरक्षण हे आपण अबाधित ठेवण्यासाठी आपल्या हक्कावर कुणीही गदा आणू नये याच्यासाठी आपण आहोत आपला कोणालाही विरोध नाही त्यांना ज्याला कोणाला आरक्षण द्यायचंय त्याने ओबीसीच्या बाहेर इतर काहीही आरक्षण द्यावं पण आमच्या ओबीसी मधून कुठल्याही प्रकारचं आरक्षण कोणालाही देण्यात येऊ नये आणि यासाठी आपण जनजागृती आणि सरकारला या ठिकाणी दाब विचारण्यासाठी समाजाला जागृत करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत धन्यवाद जय Obisie a juditha, Jesus. Obisie a juditha, Jesus. Blah blah blah. Come on, come on. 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 Come आज ज्या पद्धतीनं असंवैधानिक मार्गाने झुंडशाहीच्या दबावात सरकार जाण्याची शक्यता आहे मुंबईतल्या आंदोलनाला दबावात पडण्या दबावाला बळी पडून ओबीसीच्या विरोधात एखादा निर्णय सरकारने घेऊ नये ह्याच्यासाठी ओबीसीची एकतूट दाखवण्यासाठी आपण सर्वजण सोमवारी सकाळी दहा वाजता नाना पटेलचे एकूण एट याचा आपली ताकद आणि काही ओबीसीच्या विरोधात होणारे किंवा दहा लोक असलेले निर्णय